मेथी न भाजता तुपात किंवा मग दुधात न भिजवता तरी देखील मुळीच कडू न होणारे मेथीचे लाडू आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार करून घेणार आहोत. अचूक मापासह लहान सहान टिप्स वापरून डिटेल रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. चला मग Geetas Kitchenमध्ये तयार करून घेऊया कडू न लागणारे मेथीचे लाडू. यासाठी सर्वात प्रथम आपण मेथी घेतलेली आहे. मेथी अर्धा किलो आहे. मेथी पॅकिंगची असल्याकारणाने ती स्वच्छ आहे. जर तुम्ही मोकळी मेथी वापरत असाल तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. या पद्धतीची स्वच्छ करून घेतलेली मेथीच आपण येथे तयार करून घेतली आहे. यानंतर अर्धा किलो मेथीसाठी आपण वजनाने दोनशे ग्राम किंवा मग घरात वाटी असेल त्या वाटीने एक वाटी गहू मध्यम आचेवर कढईमध्ये खमंग भाजून घेऊया. हे गहू आपण गाळ्यासाठी वापरणार आहोत. मेथी आपली जास्त असल्याकारणाने ती मिक्सरमध्ये न दळता आपण ती गिरणीमध्ये दळून घेणार आहोत. गिरणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य दळल्या जातात, ते मेथीच्या पिठामध्ये येऊ नये, त्यांची चव लागू नये म्हणून आपण हा गव्हाचा गाळा तयार करून घेतलेला आहे. खमंग असे हे गहू भाजून झालेले आहेत. या पद्धतीने लालसर आणि गहू फुटेपर्यंत गहू भाजून घ्यायचे आहे. गहू संपूर्ण थंड झाले की त्यानंतरच ते गिरणीमध्ये दळून घ्यायचे आहे. अर्धा किलो मेथीसाठी दोनशे ग्राम गहू घेतलेले आहे. यानंतर एक किलो खारीक आणि एक किलो खोबरे. अर्धा किलोसाठी हे अगदी योग्य प्रमाण आहे. खारकातील बिया काढून घेतलेले आहे. हे दोन्ही आपण गिरणीमध्ये दळणार आहोत. यानंतर दीडशे ग्राम मध्यम आकाराचा डिंक, दीडशे ग्राम काजू आणि दीडशे ग्राम बदाम घेतले आहे. येथे तुम्ही काजू आणि बदामचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडं कमी अधिक करू शकतात. गिरणीमध्ये अगदी सहज आणि छान पद्धतीची ही खारीक आणि खोबऱ्याची पूड दळून आणलेली आहे. अगदी सहज ही दळल्या जाते आणि साहित्य जास्त जास्त असल्याकारणाने ते मिक्सरमध्ये न दळता शक्य होईल तर गिरणीमध्येच दळून आणायचं आहे. यानंतर गव्हाच्या पिठाच्या चाळणीने आपण मेथीचं जे पीठ आहे ते चाळून घेणार आहोत. मेथीच्या पिठातील जेही चाळण असेल ते अलगद वरती येईल. मेथी कडक आहे त्यामुळे त्याची काही सालपटं असतात जी बारीक होत नाही गिरणीमध्ये देखील, म्हणून या पद्धतीने हे पीठ चाळून घेतलं की यातील जेवढेही टरफल आहे, चाळण आहे ते आपल्याला साईडला काढून घेता येतात. मेथी अगदी कडक आहे, ती आपण भाजलेली नाही, भिजवलेली नाही, म्हणून मेथी दळण्यासाठी आपण गिरणीचा वापर केलेला आहे. येथे मिक्सर न वापरता शक्य होत असेल तर गिरणीमधूनच ही मेथी दळून आणायची आहे. छान बारीक अशी ही मेथी गिरणीमध्ये दळल्या जाते. या पद्धतीचं संपूर्ण चाळण आपण मेथीच्या पिठातनं काढून घेतलेलं आहे. बघू शकता जाडसर असं हे साल वरती राहतं.
हे सर्व चाळण आपण साईडला काढून घेऊया. अर्धा किलो मेथीसाठी आपण एक किलो गूळ घेतला आहे. गूळ मी येथे किसून घेतलेला आहे, म्हणजेच याचा जेव्हा आपण पाक तयार करू तर अगदी अलगद आणि सहज त्याचा पाक तयार होईल. गाठी राहणार नाही किंवा मग गुळाचे खडे राहणार नाही. मौसूद असा हा गूळ आहे. येथे बघू शकता छोटे छोटे खडे मी तुम्हाला दाखवलेले आहे. अगदी हाताने मोडतील इतका मौसूद हा गूळ आहे. अर्धा किलो मेथीसाठी एक किलो गूळ हे योग्य प्रमाण आहे. या पद्धतीने किसून घेतलेलं गूळ आपण साईडला ठेवूया. यानंतर थोडंसं तेल घेऊन छान गरम तेलामध्ये संपूर्ण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक खमंग असं तळून घ्यायचा आहे. येथे मी वापरलेला जो डिंक आहे तो मध्यम आकाराचा आहे, म्हणून तो न फोडताच मी तळून घेतला आहे. जर डिंक मोठा असेल तर तो थोडा कुटून घ्यायचा आहे, म्हणजे डिंक आतपर्यंत छान तळला जातो. जर डिंक तळला न गेल्यामुळे तो आतील बाजून कच्चा राहतो आणि बऱ्याच वेळेस असं होतं की ते दातांखाली येतो, चिकट लागतो. या पद्धतीने अगदी सहज हाताने मोडता येतील असं आपण डिंक तळून घेतलेलं आहे. डिंकाचा रंग देखील बदललेला आहे. येथे डिंक जास्त मोठा नसल्याकारणाने मी तो तसाच टाकणार आहे. सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी मी येथे एक मोठं पातेला घेतला आहे. यामध्ये चाळून घेतलेलं मेथीचं पीठ, तळून घेतलेलं डिंक, यानंतर आवडीनुसार काप करून घेतलेले काजू आणि बदामाचे काप घालूया आणि एक किलो खारीक आणि एक किलो खोबरे यांचं दळून आणलेलं जे मिश्रण आहे ते देखील घालूया. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घेऊया. जेव्हाही आपण याचा पाक तयार करू तेव्हा ह्या गोष्टी अगदी सहज आपल्याला त्यामध्ये मिक्स करता येतील. या पद्धतीने मोठं असं भांडं घेतलं आहे, म्हणजेच मोकळ्या हाताने आपल्याला तो सर्व साहित्य मिक्स करायला मदत होते. येथे तुम्ही डिंक कुटून किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करून टाकला तरी देखील चालेल. मला या पद्धतीचा दाताखाली छान लागणारा डिंक आवडतो म्हणून तो मी न मोडताच न कुटताच तसाच टाकला आहे. बघू शकता तुम्ही डिंक अगदी सहज डोळ्यांनी दिसतंय, इथपर्यंत ते मोठं आहे. येथे मी लाकडी घाण्याचे करडीचे तेल घेतलेले आहे. तुम्ही येथे तुपाचा वापर देखील करू शकता, पण हिवाळ्याच्या वातावरणामध्ये तूप अगदी सहज थिजतं आणि घसा बसण्याचं प्रमाण वाढतं, म्हणून मी येथे करडीचं तेल घेतलेलं आहे. तसंही हिवाळ्यामध्ये करडीचं तेल हे छान पौष्टिक असतं आणि हे लाडू आपले छान पौष्टिक असे तयार होतात.
त्याच भांड्यामध्ये मी हे तेल गरम करून घेणार आहे. गरम करताना छान धूर निघेपर्यंत कडकडीत असे हे तेल गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा संपूर्ण निघून जाईल आणि लाडू खाताना तो कच्चेपणा जाणवणार नाही किंवा मग घशाला त्रास होणार नाही. या पद्धतीने छान धूर निघेपर्यंत हे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. तेल किमान आपण गॅस बंद करून पाच मिनिटे तसंच ठेवलेलं आहे. गरम असतानाच यामध्ये आपण गूळ वितळणार वितळून घेणार आहोत, पण या अगोदर आपण या चमच्याने दोन चमचे तेल काढून घेऊया. येथे मी अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी एक लिटर तेल घेतलेलं आहे आणि गूळ टाकताना तो सुरुवातीला थोडासा टाकून बघायचा आहे. जर गूळ काळा होत असेल, जळत असेल तर तिथे थांबून घ्यायचा आहे. पण येथे जेव्हा आपण गूळ गरम तेलामध्ये टाकत आहोत तेव्हा तो न जळता व्यवस्थित असा मिक्स होत आहे. या पद्धतीचं गरम तेल असेल तेव्हा संपूर्ण गूळ घालून ते हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. याचा लगेचच पाक तयार होतो. संपूर्ण गूळ छान चोपडा असा तयार झाला की समजायचं पाक आपला तयार आहे. अगदीच कडकडीत तेल असेल तर त्यामध्ये गूळ जळतो आणि अगदीच तेल थंड झालं की गूळ त्यात वितळत नाही, म्हणून गरम तेल असताना सुरुवातीला थोडंसं गूळ टाकून बघायचं आहे. जर गूळ जळत नसेल, काळा होत नसेल तर थोडं थोडं टाकून या पद्धतीने गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तेल मात्र गरमच असायला हवं. थंड जर तेल झालं तर त्याचा पाक व्यवस्थित व्यवस्थित येत नाही. या पद्धतीने छान एकसंध हे गूळ तयार झालेलं आहे. हे अगदी परफेक्ट आहे. यामध्ये आता आपण इतर साहित्य मिक्स करून घेणार आहोत. इतर साहित्य मिक्स करताना ते हळूहळू टाकून जो गुळाचा पाक आहे तो सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी पडणार नाही. येथे मिश्रण जास्त असल्याकारणाने सारखं ढवळत राहायचं आहे. सुरुवातीला आपण पलटण्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेत आहे, कारण की आता सध्या मिश्रण गरम आहे. हलकंसं हे मिश्रण थंड झालं की याला हातानेच आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण जे साईडला काढून ठेवलेलं तेल आहे ती आवश्यकता असेल तेव्हाच वापरायचं आहे. सुरुवातीलाच जर संपूर्ण तेल यामध्ये घातलं तर लाडू पातळ होतात, त्यामध्ये तेलाचं प्रमाण अधिक होतं किंवा मग लाडू न वळता ते रेलतात. म्हणून आपण साईडला काढून घेतलेलं जे तेल आहे आवश्यकता असल्यास ते घालूया. यानंतर पीठ हलकंसं थंड झालेलं आहे. हे पीठ एक ते दोन मिनिटातच थंड होतं, कारण की साहित्य आपलं जास्त असल्याकारणाने लगेचच याचं जे तापमान आहे ते कमी होतं.
या पद्धतीने कोरडं साहित्य आणि पाका गुळाचा जो पाक आहे, तेलाचं जे मिश्रण आहे ते या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीचं पिठाची मूठ तयार होते, म्हणजे यामध्ये तेलाची आवश्यकता नाही आहे. या पद्धतीने थापटी मारून घ्यायची आहे, म्हणजेच पीठ जे आहे ते कोरडं होणार नाही. आवडीनुसार लहान मोठे ज्याही आकाराचे तुम्हाला लाडू हवे आहे ते वळून घ्यायचे आहे. या पद्धतीचं आपण लाडू वळून तो असा टाकून बघायचा आहे, तो फुटत नसेल तर समजायचं यामध्ये तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. थोड्या उंचीवरनं जर लाडू असा खाली टाकला आणि तो फुटत असेल तर त्यात थोडंसं तेल अजून ॲड करून ते मिक्स करून घ्यायचं आहे. पण येथे आवश्यकता नसल्याकारणाने मी तेल ॲड न करता सर्व लाडू वळून घेतलेले आहे. जवळपास वजनाने पाच किलो वजनाचे हे मेथीचे लाडू तयार झालेले आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तयार आहे आपले अर्धा किलो मेथीपासून वजनी पाच किलो तयार हो झालेले मेथीचे लाडू. मुळीच कड कडू न होणारे, चविष्ट, बनवल्या बनवल्या खाल्ले तरीही कडू न लागणारे हे मेथीचे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक लाडू आपण येथे मोडून बघूया. हाताने अगदी सहज मोडता येईल इथपर्यंत ठिसूळ हा लाडू तयार झालेला आहे. छान पिवळा धम्मक असा हा मेथीचा लाडू खायला अगदी चविष्ट लागतो, शिवाय पौष्टिक देखील आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.